मागे सरका थोडी.
मीनू.
हॅलो फ्रेंड्स, तर आज परत जातो आहो आम्ही. थोडंफार असं काही सामान आणायचं होतं. जसं तुम्हाला माहीत आहे की गणपती बाप्पा येत आहेत, तर अ, रस्त्यानेच दिसली सारसबाग. तर म्हटलं चला सारसबागेचंही दर्शन, गणपती बाप्पांचं दर्शन तुम्हाला देऊया. तर ही आहे पुण्याची सारसबाग आणि अ, इथे साडेनऊ झालेले होते, त्यामुळे गेटही क्लोज झालेला आहे. बघा जास्त आतमध्ये गर्दी नाही आहे, थोडेफारच जण दिसत आहेत. आणि हे बघा आपले गणपती बाप्पा. तर कधीतरी सारसबागेवर मी डिटेल व्हिडिओ करेल. तर म्हटलं इथून पास होतो आहोत तर थांबून थोडंफार गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आणि तुम्हालाही दाखवूया. तर असा काहीसा सारसबागेच्या समोरचा परिसर आहे आणि पाऊसही सुरू झालेला होता. या पुण्यातला पाऊस म्हणजे एवढा विचित्र आहे ना की कधी पण येईल काही सांगता येत नाही. म्हणजे लगेच कोरडं वातावरण असेल आणि लगेच पाऊस. तर इथे बघू शकता तुम्ही दहा वाजलेले आहे तरी पण गर्दी बघा. तर सगळेजण अ, मला वाटते गणपती बाप्पांच्या म्हणजे डेकोरेशनसाठी किंवा गणपती बाप्पांच्या आगमनासाठी जे काही सामान लागणार आहे त्याची शॉपिंग करण्यासाठी बाहेर पडलेले आहे. आणि गणपती बाप्पा येण्याच्या आधीचा हा शेवटचा विकेंड होता, म्हणजे सॅटर्डे संडे होता, त्यामुळे तर गर्दी तर असेलच. आणि सकाळी तर मी विचारही करू शकत नाही की किती गर्दी असेल. जर दहा साडेदहाला तुम्हाला एवढी गर्दी दिसते आहे तर सकाळी तर बापरे भयानक गर्दी असेल. आणि मला तरी वाटते की लोकं मुद्दाम अ, रात्री बाहेर पडतात, कारण की गर्दी थोडी कमी असते म्हणून कदाचित. पण मग सगळेजण बऱ्यापैकी बाहेर रात्री पडतात तर मग गर्दी परत होतेच. तर असं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या इथे जे दगडूशेठ गणपती बाप्पा आहेत तर त्यांचा जो मंडप आहे तो इथे रेडी होतो आहेत. म्हणजे आपले दगडूशेठ गणपती बाप्पा इथे विराजमान होणार आहेत. तर बाप्पांच्या अ, मंडपाची तयारी सुरू आहे. इथे मंडप बनतो आहे बाप्पांचा. तर एवढ्या रात्रीसुद्धा बघा किती उत्साह आहे लोकांमध्ये. आणि तुम्ही बघू शकता सगळे शॉप उघडे आहेत. जवळजवळ हे सगळे शॉप साडे अकरा ते पावणे बारापर्यंत उघडे होते. अ, विचार नाही करू शकत तुम्ही, एवढ्या रात्रीसुद्धा सगळे शॉप ओपन. अ, आणि लोकं पण बघा किती छान आवडीने गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करता आहेत, मंडप रेडी करता आहेत. आणि सगळ्या मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. सगळेजण कोणी काय कोणी काय घ्यायसाठी बाहेर पडलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी आलेली आहे मार्केटमध्ये. तर आता मी एका मार्केटमध्ये नव्हती गेली, मी बऱ्यापैकी फिरली. म्हणजे हा तुळशीबागेच्या बाहेरचा एरिया आहे. अ, तर तिथे बरंचसं छान छान सामान होतं. मी तुळशीबागेत आतमध्ये गेले नाही, कारण की मी तुळशीबागेत जर आतमध्ये गेले असते तर मग मी बाहेरच नसती आली, <laughs> कारण की मग बाकीचं सगळं सामान घ्यायचं राहिलं असतं. म्हणून आम्हाला जे सामान हवं होतं आम्ही तेच घेतलं. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची अशी फुलं होती, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलरची आहे. आणि अ, गुलाबाची, नंतर जास्वंदाची वगैरे असे वेगवेगळे फुलं होते. आणि हे बघा सूर्यफूल किती सुंदर आहे. तर तर अशी वेगवेगळ्या पॅटर्नची फुलं होती आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी फुलांच्या माळा पण आहेत आणि जे चौरंगावर टाकायला लागला लागणारे जे वस्त्र असतात, कपडे असतात ते पण खूप सुंदर आहे. वेल आलेले आहेत खूप वेगवेगळे आणि काय सांगू तुम्हाला, खूप असं डेकोरेशनचं सामान आलेलं होतं, खूपच छान होतं आणि जास्त रेट नव्हता. सध्या जरा स्वस्त आहे, अजून एक दोन दिवसात तर खूप महाग होईल. तर म्हणून आम्ही आजच आलेलो होतो घ्यायला. तर मी इथे बघा सगळे वेगवेगळे फुलं घेतलेली आहे मल्टी कलरमध्ये.
दहाच घे.
दहा, हे दहा घेतले आणि गोल्डन पण घेऊ का दहा? गोल्डन पण दहा घेऊ?
सिल्वर.
तर बघा इथे काही मी गोल्डन आणि सिल्वर कलरची फुलं घेतली आणि बाकी सगळे मल्टी कलर म्हणजे वेगवेगळ्या कलरची फुलं घेतली. असे फेरीवाले पण बसलेले होते, तुम्ही बघू शकता. तिकडे दगडूशेठ गणपती बाप्पांचं मंदिर आहे, त्याच्या बॅक साईडला म्हणजे तुळ तुळशी बागेच्या मागच्या साईडला. I think हा एरिया बुधवार पेठ आहे की रविवार पेठ आहे, मी पण कन्फ्यूज आहे, कारण की इथे खूप छोट्या छोट्या लगेच अशा पेठा पेठा आहेत, त्यामुळे मला एक्झॅक्ट एरिया पण नाही माहिती. पण तुळशी बागेच्या बाहेरचा आणि मंडईच्या म्हणजे मंडईच्या आसपास आजूबाजूचा आणि तुळशीबागेच्या बाहेरचा एरिया आहे हा. पुण्यातल्या लोकांना तर लगेच कळेल. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर अशा माळा आलेल्या आहेत आणि जास्त काही म्हणजे रिझनेबल रेट होता, जास्त काही असं महाग नव्हतं, स्वस्तात मस्त असं सामान आलेलं आहे. तर ह्यापैकी एक दोन ज्या माळा आहेत त्या माझ्याकडे आहेत, पण जी नव्हती त्यातली ती एक दोन माळ मी घेतली. आणि हे जे बघता आहात तुम्ही, हे मिस्टर जे जाळी बघता आहेत म्हणजे ज्याला ते पानांचं असं डेकोरेशन करायचं, तर हे पण आम्ही यातलं एक घेतलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही फुलांवालं घेतलेलं आहे, हे फक्त पूर्ण पानांचं होतं, तर व्हाईट कलरच्या फुलांचं घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा किती सुंदर अशा फुलदाणी आहेत, त्याच्यामध्ये छान छान फुलं, वेली, तर खूप मस्त असं सामान होतं, खूप छान. काय घेऊ काय नको असं होत होतं मला. आणि बघा तुम्ही बघू शकता फेरीवाले पण एवढ्या रात्रीसुद्धा मार्केटमध्ये आहेत आणि सगळं मार्केट ओपन आहे, सगळं मार्केट सजलेलं आहे, भरलेलं आहे, लोकांची लगबग सुरू आहे एवढ्या रात्रीसुद्धा. तर इथे मी तोरण घेतलं माझ्या दरवाजासाठी. ॲक्च्युली माझ्याकडे एक दोन तोरण आहेत, पण म्हटलं चला आता गणपती बाप्पांसाठी घेऊ आणि मग दिवाळीला पण आपल्याला कामात येईल म्हणून मग मी घेतलं. तर ॲक्च्युली हे ना, हे जे माझ्या हातात तोरण दिसतंय हे मी शंभर रुपयाला घेतलं आणि हे लांब बघा माझ्या मिस्टरांच्या हातात दोन आहेत, हे दोन साईडला दोन दरवाजात मी लावायला घेतलेले आहेत. तर हे पन्नास पन्नास रुपयाला आणि ते शंभर रुपयाला असं दोन घेतलं मी. आणि एक असं अजून दोन छोटे छोटे घेतले आहेत असे, म्हणजेच गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी. तर असं पूर्ण आम्ही तीनशे रुपयाला घेतलं आहे. तर तुम्हाला ते छोट्या साईजचं ह्यात दिसेल नाही, असं छान असं वॉल पीससारखं छोटं घेतलेलं आहे दोन, आणि दोन अशा लांब माळा. आणि आणि एक तोरण असं दोन आणि दोन आणि दोन असं सहा घेतलेले आहेत मी तीनशे रुपयाला. तर छान मिळालं मला. आणि त्यानंतर हे शॉप आहे, या शॉपमध्ये पण खूप सुंदर सुंदर असं सामान होतं. तर त्यातही मी काही थोडंफार बघितलं आणि मार्केटमध्येच बाहेरच फेरीवाल्यांकडे एवढं सुंदर सुंदर सामान होतं ना की काय सांगू तुम्हाला, काय घेऊ आणि काय नाही असं होत होतं. आणि हे बघा इथे पण गणपती बाप्पांच्या मंडपाच्या डेकोरेशनची तयारी सुरू आहे. म्हणजे गणपती बाप्पांचा जो मंडप आहे तो रेडी होतो आहे. तर काही अगरबत्ती वगैरे घ्यायच्या होत्या मला, सुगंधी अगरबत्ती ज्या संपल्या होत्या तर ते पण घ्यायसाठी गेले होते मिस्टर, त्यांनी ते घेऊन आले. आणि इथे तुम्ही बघा किती छान असं ते उरुडी उरडी बाऊल म्हणतात ना ते आहे. ॲक्च्युली प्रोनाऊन्सिएशन चुकत असेल कदाचित, तर तेच आहे. आणि काही दिवे पण होते चांदीचे, तर सॉरी पितळीचे, तर पितळीचे नाही, हां पितळीचेच, तर दोन पितळीचे मी दिवे घेतले. आणि हे बघा किती सुंदर आहे. ॲक्च्युली असं दिवाळीला बघायला मिळतं आपलं जास्त, आपल्याला जास्त, पण पुण्यात हे गणपती बाप्पांना पण अशा सुंदर सुंदर डेकोरेशनच्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात मिळतात. तर इथे बघा उरडी बाऊलच आहे हे पण, याच्यामध्ये पण आपण छान डेकोरेट करू शकतो. आणि किती सुंदर आहे बघा तुम्ही, हे छोट्या साईजचं होतं, तर हे छोट्या साईजचं तीनशे रुपयाला एक, सहाशे रुपयाला पेअर असा तो म्हणत होता. आणि हे मोठ्या साईजचं सहाशे रुपयाला. आणि हे याची प्राईज मी विचारलीच नव्हती किती आहे तर. तर अशा प्रकारे होतं, पण घ्यायचं नव्हतं मला, कारण की हे म्हणे की सध्या घेऊ नको, दिवाळीच्या वेळेस घेशील. तर मी फक्त प्राइजेस विचारली, पण खूप छान होतं. आणि हे बघा आता नवीन आलेलं आहे चौरंगावर टाकायला कपडा. तर आता मला ह्यापैकी एक घ्यायचा होता, पण जसा मला हवा होता तसा ह्यांच्याकडे नव्हता. पण मग मी तो दुसरीकडे बघितला, पण काही मिळाला नाही, पण मी घेईल तो लवकरच. तर इथे काही रांगोळ्या, काही साचे वगैरे होते, तुम्ही बघू शकता. छोटे छोटे जे समईखाली टाकायला जे मिळतात ना असे आसन वगैरे, कपडे कलर कलरचे, ते पण होते. आणि इथे बघा माझ्या दोन्ही मुली किती छान खेळत आहेत. आणि हे घेतलं आहे आम्ही गणपती बाप्पांच्या मागे डेकोरेशन करायला, हे घेतलेलं आहे. असं फोल्डेबल आहे ते, असं फोल्ड पण होतं आणि ओपन पण होतं, खूप छान आहे. त्याला अशी जाळी आहे, म्हणजेच ला काड्या काड्यांची बनवलेली, आणि त्याला असे फुलांच्या माळा म्हणजे अडकवलेल्या आहेत आणि खूप सुंदर दिसते ते. तर हे एक घेतलं, आठशे रुपयाला आहे. आणि इथे बघा मंडईच्या समोर हे फुलावाल्यांचं दुकान होतं. तर इथे खूप सुंदर सुंदर अशी म्हणजे जे म्हणतात ना आपण फुला फुलदाणी, फ्लॉवर पॉट म्हणतो आपण, ते होते. आणि छान असे फुलं पण होते, मस्त होते. तर पण थोडे महाग होते, तर मी काही घेतले नाही ते. आणि हे बघा आपल्या मंडईचं मेट्रो मेट्रो स्टेशन.
आपल्या मंडईत.
तर मंडईत पण बरेचसे शॉप ओपन होते. तर तुम्ही बघू शकता हे मंडईचं मेट्रो स्टेशन आहे. आणि हे प्रॉपर मंडईचा एरिया आहे, म्हणजेच इथे समोर मंडई आहे, तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता हे इथनं आतमध्ये गेल्यावर मंडई, म्हणजे हा हा सगळा एरिया मंडईचाच आहे. तर हे बघा मंडईतले पण दुकानं सगळे उघडे होते. मंडईत पण खूप सुंदर सुंदर असं सामान मिळतं. हे बघा इकडनी हा सरळ रस्ता आहे, हा मंडईत जातो, म्हणजेच आतमध्ये तुम्हाला प्रॉपर मंडई पण आहे भाजीपाल्यांची. ही बघा ही मंडई आहे. आणि हे जे तुम्हाला शॉप दिसत आहेत ना ओपन, तर इथे तुम्हाला बाराही महिने तुम्हाला जे काही हवं, जे जे काही डेकोरेशनचं सामान हवं म्हणजे लग्नासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, तर ते तुम्हाला इझिली इथे बाराही महिने मिळून जाईल. इतकं सगळं या मार्केटमध्ये तुम्हाला छोट्यातली छोटी वस्तू जी आहे ती मिळते. तर आता ह्यातले काही दुकानं बंद झालेली होती आणि काही ओपन होती, कारण की बराच उशीर झालेला होता इथे, साडे अकरा अकरा वाजलेले होते, त्यामुळे मग बऱ्यापैकी दुकानं बंद झालेली होते आणि काही सुरू होते. तर हे बघा तुम्हाला जवळून दाखवते मेट्रो स्टेशन जे की मंडईचं आहे. तर बघू शकता तुम्ही असा काहीसा एरिया आहे. आणि पाऊस पण येणं जाणं सुरू होता, म्हणजे लगेच भुरभुर पाऊस सुरू व्हायचा आणि लगेच बंद व्हायचा, तर त्यामुळे एवढं डिस्टर्ब व्हायचं ना शॉपिंग करायला पण. तरी पण बऱ्यापैकी शॉपिंग झाली आहे आणि अजून बरीचशी राहिलेली आहे. तर तर मंडईतच तुम्ही बघा हे काही परत उरडीचे जे बाऊल आहेत, जे उरडी डेकोरेशनचं जे आपल्याला सामान आहे ते पण इथं होतं. खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये यांच्याकडे होतं, म्हणजे खूप वेगवेगळं होतं यांच्याकडे. छान असं स्टँड वाईज पण होतं, स्टँडसारखं, किंवा मग असं दिव्यांचं होतं, हँगिंग करायचं पण होतं आणि खूप मस्त होतं. तुम्ही बघू शकता. पण ह्यांची पण पॅकिंग चालू होती, कारण की उशीर बराच झालेला होता, त्यामुळे मग मी काही बघितलं नाही. आणि इथे छान कप होते आलेले, छान जार होते काचेचे, आणि हे बघा कप होल्डर पण होते इथे. खूप मस्त होतं. पण यांचं पण वाइंड अप सुरू होतं, म्हणजे यांचं पण बंद करायवर आलं होतं शॉप. तर हे बघा. आणि ही काही मी आतमध्ये मंडईत पण गेले, म्हटलं थोडंफार काही मिळते का, तर मी इथे मंडईत जाती आहे. तर हा बघा मंडईचा रस्ता आहे आणि बघू शकता तुम्ही काही दुकानं उघडे आहे, काही बंद झालेले आहे. आणि हे बघा हेच ते शॉप आहे जे मी तुम्हाला बाहेरून दाखवले होते. तर आता मी इथे आत आली आहे मंडईमध्ये. तर इथे तुम्हाला बाराही महिने जे काही हवं ना सामान, पूजेसाठी म्हणा, काही लग्न कार्यासाठी म्हणा, ते तर ते सगळं मिळून जाते. आणि ही बघा काहीशी मंडई. तर इकडे आतमध्ये भाजी बाजार पण भरतो आतमधल्या साईडला. तर ही अशी काहीशी मंडई आहे. हा मंडईचा आजूबाजूचा एरिया आहे. आणि ही बघा मी इथे इनायाला घेऊन बघते आहे, थोडंफार काही अजून विचारते आहे काही मिळते का मला. तर तर असं मी इथे आज मंडईमध्ये आणि तुळशीबागेचा जो बाहेरचा एरिया आहे तिथे शॉपिंग केलेली आहे. तर खूप मस्त असं सामान आलेलं आहे मार्केटमध्ये शॉपिंगसाठी. तर इथे मंडईतून फिरून आल्यानंतर परत मी तुळशीबागेच्या मागच्या एरियातच आले, म्हणजे जिथे मी आधी होती. तर इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा माळा बनवून ठेवलेल्या आहे फुलांच्या, असे गजरे वेण्या बनवून ठेवलेल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर असे फुलं आहेत, इतके फ्रेश फुलं आहेत ना. आणि एनी टाईम तुम्हाला इथे फ्रेश फुलं मिळून जातील, बाराही महिने जी हवी ती फुलं मिळतात इथे तुम्हाला खूप फ्रेश. तर मला पण घ्यायचे होते, पण म्हटलं आतापासून घेऊन ठेवू तर मग ते कोमेजून जातील. इथे बघा कमळाची फुलं आहेत, खूपच मस्त आणि एकदम फ्रेश फुलं होती. आणि हे दादा होते, म्हणजे यांचंच फुलांचं शॉप होतं, तर ते हसत होते आणि मला म्हणत होते की मॅडम फुलं घेऊन जावा हो. मी म्हटलं अरे हो दादा, आम्ही उद्या परत येऊ तेव्हा घेऊन जाऊ.
तर कारण की परत उद्या आम्हाला यावंच लागणार आहे, तर तेव्हा घेऊन जाऊ असं मी त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर ह्या शॉपमध्ये बघा किती सुंदर अशा समया आहेत. असं वाटते की ॲक्च्युअल ओरिजिनल समया आपण पेटवल्या आहेत, म्हणजे दिवे लावले आहेत, पण ह्या म्हणजे लाईटिंगच्या समया आहेत. किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. ही समई बघा किती छान फिरती आहे, बाजूला ते फाउंटन आहेत, ते किती सुंदर दिसत आहेत. तर गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी हे नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल आणि खूप सुंदर दिसेल आपलं डेकोरेशन जे आहे ते केलेलं. त्यानंतर काही असे झुंबर पण आहेत गणपती बाप्पांच्या. जर मंडपात तुम्ही हे असे झुंबर लावले वरती गणपती बाप्पांच्या वरती तर ते पण खूप सुंदर दिसतील. तर असा काहीसा व्हिडिओ होता. माझ्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला जे पुण्यातलं मार्केट आहे, शॉपिंग मार्केट, ते एक्सप्लोअर केलेलं आहे, जसं की मंडई वगैरे. तर असा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.